Shobha Kale ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? तर चांगलं राहायला पाहिजे. तर चला, रोजचं रुटीन कसं कसं सकाळची सुरुवात झाली का पहिले चहा लागतं. तर पहिले सकाळी सकाळी मला चहा लागतं मैत्रिणींनो. आणि आता तुम्हाला सगळ्यांना सांगते राहतेच मी, राम राम म्हणायचं, राम राम म्हणलेलं चांगलं राहतं. कारण कसं सकाळी सकाळी आपल्या तोंडात देवाचं नाव पण येतं. Hi, hello, good morning, good night हे नाही म्हणायचं मैत्रिणींनो, सवय नाही राहत पोरांना आपल्या. तर आपण जसं बोललं तसंच लागते सवयी आपली. आणि आपली पहिली रेसिपी होती मैत्रिणींनो, त्या रेसिपीला कसं वेळ भेटत नव्हता, आता भेटत नाही काही नाही वैशूचं लग्न झाल्यापासून. तर चला आता आपल्याला ना ब्लॉकच टाकायचे रोजचे. तर आपल्याला करायचे पोहे. तर आता हे पोहे स्वस्तिकचे मैत्रिणींनो, हे बघा बघा, हे कसं दोन प्रकारचे पोहे राहते. तर एक थोडेसे ना हलका माल राहतो ते आणि हे ओरिजिनल माल राहतो ते हे राहतं आपल्या दुकानामध्ये विकायला. आपण हेच विकतो आणि हेच पोहे घ्यायचे, हे चांगले राहते. तर अर्धा किलोचं पाकिट आहे मैत्रिणींनो हे. आणि कसं आपल्याला काही माहिती नाही राहत ना कोणते पोहे राहतात कसे राहतात. मला पण एवढं पहिलं माहिती नव्हतं, पण आता दुकानामुळं माहिती झालं की कोणते पोहे वापरायचे कोणते नाही. आम्ही पण दुकानात कोणता माल ठेवायचा कोणता नाही. तर बघा हे पोहे असे ना जाड जाड छान राहते. तर आता इथं पोहे घेतले, आपल्याला धुवून घ्यायचे पोहे. हे पोहे धुतले तरी गिजगं होत नाहीत, असं हे होत नाहीत, चिकट गोळा होत नाही या पोह्यांचा. तर असे धुवून स्वच्छ धुवून घेतले तरी मोकळे फट होते मैत्रिणींनो पोहे. तर हे पोहे वापरायचे. तर आपण आता लई दिवसापासून, खूप दिवसापासून पोहे केलेले नव्हते. तर वैशू म्हणे मम्मी पोहे कर बरं. तर मग पोहे आता घेतले आपण धुवून. आता तोपर्यंत आपण काय करायचं, हे सगळं कापून घेतलं, कांदा मिरची वगैरे. आता इकडं ठेवली आपण कढई, मोहरी टाकले, जिरे टाकले मैत्रिणी त्याच्यामध्ये. आणि पोहे ना लोखंडाच्या कढईत करत जा, चिटकत नाहीत, चिकटत नाहीत कढईला पोहे. तर टाकला आपण जिरे वगैरे, कांदा, आता आम्ही मिरची पण टाकली. तर असे पोहे करायचे आणि हेच पोहे वापरायचे, खूप चवदार लागतात, खमंग लागतात मैत्रिणींनो पोहे. आणि आज आपल्याला स्वयंपाक करायचा नाही आहे, नुसते पोह्यावरच भागवायचे. आता इथे हिंगण थोडीशी हळद घेतली, आपल्याला जायचे घरभरणीला. घरभरणी आहे मैत्रिणींनो आज, तर सगळ्याला आमंत्रण दिलेले आहे. तर आता जायचं घरभरणीला. मग तोपर्यंत म्हटलं पोहे करू खायला, वैशूला पण खायचे होते. आता इथं लिंबू घेतलं, पोहे झाले आपले. बघा आता ह्या लिंबामध्ये इतकं पाणी आहे, इतकं पाणी, खूप पाणी. पावसाळ्याच्या लिंबामध्ये खूप पाणी राहतं मैत्रिणींनो. तर आता दीपकला पण बोलवलं दुकानावरून फोन करून, पोहे खायला ये. तर आला तो पोहे खायला. तर मैत्रिणींनो ही आपली अशी रोजची रुटीन आहे, कामं तसेच पडले सगळे. तर मग आधी थोडंसं खाऊन घेऊ म्हटलं, सकाळी सकाळी थोडंसं खाल्लं का चांगलं राहतं. आणि स्वयंपाक आता म्हटलं नाही करायचं तर तोपर्यंत आता कपडे धुवून टाकू. आज काही पूजा येणार नाही आहे, आता दुसरीच बाई बघ लागणार आहे मला कामाला मैत्रिणी. ती आली नाही आली, कधी येते कधी नाही.
आणि कपडे कसे धुवायचे, बरेच मी कपडे पाहते मैत्रिणींनो, तर उलटे करून वाळू घालत नाहीत बा, म्हणजे लोकांचे बघते मी, तर कपडे धुतानाच उलटे करून धुतले पाहिजे छान मस्त. कसे कपडे धुतले पाहिजे. मला ना असं चालू चालू काम तर अजिबात आवडत नाही मैत्रिणींनो. आता बाया येतात तर चालू चालूच कामं करतात, काय करणार आहे आता मैत्रिणींनो, काय करावं, असं इलाज नाही आहे. आता लई दिवसापासून ना कचऱ्याचं डस्टबिन धुतलं नव्हतं, तर मग आज हात लागला, स्वयंपाक करायचा नव्हता म्हणून बाकीच्या कामाला हात लागला मैत्रिणींनो, धुवून घेतलं. आता परत चालले मी दुकानामध्ये. दुकानामध्ये लिस्ट पण करायची आहे, माल आणायला जायचं आहे, काय संपलं काय नाही, पण होते का नाही बघू आता. मालाची गाडी पण आली होती, तर ते मालावाल्याला चेक द्यायचा होता मैत्रिणींनो. तिसरी शिकलेली बाई आज सगळ्यांना चेक देते स्वतःच्या नावावर. तर हे बघा, हे माल आला, तर आता हे बघा इथं चेक पण देते लिहून. येत नाही, येडं वाकडं अक्षर राहतं, पण चेक द्याले म्हणजे कमालाची गोष्ट आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही पण करू शकता. बघा, मी ह्या वयात हे कामं करते. तर आता जायचे आपल्याला घरी, माल लावणं झाला थोडाफार. दीपक म्हणे आवर पटकन, आपल्याला जायचे ना घरभरणीला, तयार व्हायला जाय लवकर, पाऊस पण येते. तर तो मुलगा आपल्या गिरायकच आहे. सगळ्यांसंग माझी फ्रँकल राहते मैत्रिणींनो, सगळ्यांसंग गोड बोलायचं. आपल्याला दुकान चालवायचे असले का बोलणं चांगलं पाहिजे. आपलं बोलणं चांगलं असलं का सगळं काही करू शकतो आपण, जग जिंकू शकतो आपल्या बोलण्यामुळं ना. तर तुम्ही बघा आता, बघू शकता तुम्ही. आता ते पोरगं मला म्हणे नेऊन सोडतो, चला घरी. मुद्दामच माझी हसी मजा करू लागला आणि गाडीच नव्हती. म्हटलं चल. आता घरी आले मी, इकडं तयार होते, वैशून इकडे पॅकिंग केली. आता आपल्याला जायचे घरभरणीला, थोडंसं लांब आहे, तर चला आता जाऊ आपण, निघालो मैत्रिणींनो. दीपक पण येते, पण दीपकला मग कपडे नाही घातले तो, त्याला म्हटलं अरे थोडं चांगलं शर्ट घालायचं ना, तर ते म्हणे इस्त्रीच नाही केलेली. तर मग म्हटलं चला ना, आपण चौथ्या मजल्या राहतो ना, तर आलो मैत्रिणींनो आपण. त्यांचं पण पहिल्या मजल्यावर घर आहे, सोसायटीमध्ये आहे. हे आपल्या गावाकडचेच आहे, तर त्यांनी घर घेतलं. बघा इथं पूजा पाठ मस्त छान पूजा बांधलेली मैत्रिणींनो, दर्शन करा तुम्ही. कोंब वगैरे तर सांगितलं होतं त्यांनी या या बा म्हणून आले मैत्रिणींनो. बघा आता ही ह्यांची घरभरणी आहे, ती येते आता. इकडं मी हळदी कुंकू देते देवाला, तर ती पण आली इकडं. आधी म्हणलं आधी हळदी कुंकू घ्या, म्हणलं थांब आधी देवाला ना हळदी कुंकू ठेवू दे आणि नंतरच दे दे हळदी कुंकू. आता हळदी कुंकू देते आपल्याला ती मैत्रिणींनो. तर बघू शकता आपली हिची घरभरणी आहे, आपण गिफ्ट दिलं तिला.
आता म्हणे जेवून जा, तर जेवण म्हटलं बरं खाते थोडंसं. मी खाल्लेले होते पण एवढी काही भूक नाही आहे. हे आपले गिऱ्हाईकच आहे मैत्रिणी सगळे आपल्या दुकानातले. आपण म्हटलं ना तोंड गोड असलं तर सर जग गोड राहतं. आपल्याला दुकान चालवायचे राहते तर सगळ्या संग प्रेमानंच राहावं लागतं, समोरची व्यक्ती कशी जरी असली तर. ते हसत होते, दीपक म्हणे एवढं काय हसता तुम्ही, हे पण आपले गिऱ्हाईकच आहे. ते म्हणे आम्हाला घे यूट्यूबला, दीपकचे मित्र पण आहे, गिऱ्हाईक पण आहे, आम्हाला घे म्हणे यूट्यूबमध्ये. आता हे सगळ्यांचे जेवणं झाले होते अगोदर मैत्रिणींनो, तर मी ना जेवायला एकटी बसले. आणि हे त्यांना प्लॅट ना काहीतरी 18-19 लाखाला पडलेला आहे मैत्रिणींनो. आलो आपण घरी, आता परत आपल्याला जायचं आहे दुकानाकडं, परत ड्युटी चालू तीच. तर इथे भावजायाने बोलवलं होतं वैशूला, माम्यांनी वैशूच्या, म्हणे वैशू आली तर ये ना. तर आता चाललो आहे तिकडं. हे रोजचे कामं, रोजची रुटीन अशी राहते मैत्रिणींनो, तर करावंच लागतं, काय करणार नाविलाजानं. आणि केलं तर होतंच, केलंच पाहिजे. बाईच्या जातीनं हातभार लावलाच पाहिजे थोडाफार का होईना. आलो आहे आता त्यांच्या इथं. ती पळाली तिकडं, ती म्हणती माझा अवतार चांगला नाही आहे. तर वैशू बसली तिथं, मी आले. माल माल घ्यायला जायचं नाशिकला ना, तर काय संपलं काय नाही तर त्याची लिस्ट चालू होती मैत्रिणींनो. मी माझ्या अक्षरामध्ये लिहिते आणि परत समोरच्याला माझं अक्षर समजत नसेल तर मी ट्रान्सफर करते. माझं अक्षर काही एवढं बरोबर नाही. आता तुम्ही विचार करा, तिसरी शिकलेलं बाईचं अक्षर कसं राहणार आहे मैत्रिणींनो. तर फक्त हे चाललं आहे. आता हे घरी आले, मग ते वैशूनं वरण करून ठेवलं होतं, दीपकला माहीत नव्हतं. म्हणे आता पनीरची भाजी कर. पनीरची भाजी केली, पोळ्या पीठ मळलं, पोळ्या केल्या. आता इकडे मिरच्या करते थोडीशा तोंडी लावायला. तर मैत्रिणी अशी दिवसभराची रुटीन राहते, दिवसभराचे कामं राहते. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा मैत्रिणींनो, शेअर करा. मी असेच नवीन नवीन रोजचे तुम्हाला व्हिडिओ टाकत जाईन. आणि आज चला आता आपल्याला माल घ्यायला पण जायचं आहे मैत्रिणींनो. तर व्हिडिओ जर आवडला तर कमेंट पण करत जा मला. आता इथे मिरच्या चालू आहे, मी चालू आहे करायच्या. आम्हाला असंच आवडतं, तिखट वगैरे जास्त आमच्या घरात चालतं मैत्रिणींनो. तर झाल्या आता मिरच्या घेतल्या, उशीर झाला होता, 10 वाजले म्हणून येड्यावाकड्या मिरच्या कडून घेतल्या. बसलो जेवायला. राम राम सगळ्यांना.